प्रत्येक भारतीय अनेक शतकांपासून ज्या दिवसाची वाट पाहत आहे तो क्षण निकट आला असून बावीस जानेवारीला प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा होत असताना एकशे चाळीस कोटी भारतीयांनी आपल्या घरात रामज्योती प्रज्वलित करून दीपोत्सव साजरा करावा, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. अयोध्येत पंतप्रधानांच्या हस्ते आज पंधरा हजार सातशे कोटी रुपये खर्चून विकसित केलेल्या विविध प्रकल्पांची पायाभरणी तसंच महर्षी वाल्मिकी आंतरराष्ट्रीय विमानतळाचं लोकार्पण झालं, त्यावेळी ते बोलत होते.
ये ऐतिहासिक क्षण बहुत भाग्य से हम सभी के जीवन में आया है. हमें देश के लिए नव संकल्प लेना है, खुद को नई ऊर्जा से भरना है. इसके लिए बाईस जनवरी को आप सभी अपने घरों में, मैं पूरे देश के एक सौ चालीस करोड़ देशवासियों को अयोध्या की इस पवित्र भूमि से प्रार्थना कर रहा हूं, अयोध्या की प्रभु राम की नगरी से प्रार्थना कर रहा हूं. मैं एक सौ चालीस करोड़ देशवासियों को हाथ जोड़ करके प्रार्थना कर रहा हूं कि आप बाईस जनवरी को जब अयोध्या में प्रभु राम विराजमान हो, अपने घरों में भी श्री राम ज्योति जलाएं, दीपावली मनाएं,
आपल्या देशाचा समृद्ध वारसा देशविकासाची प्रेरणा देतो, त्यामुळे भारताला प्रगती करायची असेल तर या वारशाचं जतन करणं आवश्यक आहे, असंही ते म्हणाले. प्रत्येक भारतीयाप्रमाणे आपणही प्रभू श्रीरामाच्या प्राणप्रतिष्ठेची वाट पाहत असल्याचं त्यांनी सांगितलं. महर्षी वाल्मिकी यांनी लिहिलेलं रामायण हा ज्ञानमार्ग आपल्याला रामाबरोबर जोडतो, असंही ते म्हणाले. पुरातन काळी समृद्धीच्या शिखरावर असलेल्या अयोध्येला आधुनिकतेची जोड देऊन तो गौरव पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे, असं त्यांनी सांगितलं. यासाठी पुरातन आणि नूतन यांची सांगड घातली जात आहे, असंही ते म्हणाले.
अपने तीर्थों को भी संवार रहा है, तो वहीं डिजिटल टेक्नोलॉजी की दुनिया में भी हमारा देश छाया हुआ है.
आज लोकार्पण आणि पायाभरणी झालेल्या विविध प्रकल्पांमुळे रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी वाढतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
गरिबांची सेवा हा उद्देश समोर ठेवून वंदे भारत आणि अमृत भारत रेल्वेची रचना करण्यात आल्याचं ते म्हणाले. वंदे भारत रेल्वे विकास आणि वारशाला जोडणारा सेतू आहे, असे ते म्हणाले. वंदे भारत हा गती, आधुनिकता आणि भारताच्या आत्मनिर्भरतेचा अभिमान आहे, असं त्यांनी सांगितलं. आधीच्या सरकारच्या सत्ताकाळात गेल्या पन्नास वर्षात केवळ चौदा कोटी गॅस जोडण्या देण्यात आल्या, मात्र आपल्या सरकारनं दहा वर्षांच्या काळात अठरा कोटी गॅस जोडण्या दिल्या असून त्यापैकी दहा कोटी जोडण्या उज्ज्वला योजनेअंतर्गत मोफत दिल्या असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकारच्या प्रयत्नातून राम लल्लासोबत चार कोटी भारतीयांनाही पक्की घरं मिळाली आहेत, असंही ते म्हणाले. प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त मकर संक्रांतीच्या दिवशी देशभरातल्या प्रत्येक मंदिरात आणि तीर्थस्थळी स्वच्छता मोहीम राबवावी, असं आवाहन पंतप्रधानांनी यावेळी केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली सरकारनं राबवलेल्या विविध योजनांमुळे संपूर्ण देशासह उत्तर प्रदेशही सर्व आघाड्यांवर जलद गतीनं विकास करत असल्याचं केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यावेळी बोलताना म्हणाले. तर जागतिक पटलावर भारत आर्थिक नक्षत्र म्हणून उदयाला आला आहे, त्यासोबतच आध्यात्मिक नक्षत्र म्हणूनही भारताची ओळख निर्माण व्हावी असा पंतप्रधानांचा संकल्प असल्याचं केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी सांगितलं. उत्तर प्रदेशच्या विकासात दुहेरी इंजिनचं सरकार आणि पंतप्रधानांचा व्यापक दृष्टिकोन यांचं योगदान महत्त्वपूर्ण आहे, असं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी यावेळी अधोरेखित केलं.